Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आलेली आहे माझ्या मावशीकडे. आज आम्हाला करायची आहे नवरदेवाची बॅग पॅक, त्याच्यानंतर लागणाऱ्या सगळ्या गोष्टी लग्नासाठी त्या सगळ्या बॅग पॅक करायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरदेवाचे कपडे दाखवणार आहे की कुठले कुठले घेतलेले आहे, कुठल्या कुठल्या फंक्शनसाठी. तर चला दाखवते. तर इकडे माझी बहीण पण आलेली आहे आणि बाकीचे सगळे जेवण करून झोपले. सगळ्याचे पोटं दिसून राहिले मोठेचे मोठे. आणि इकडे आम्ही बसलेलो आहो बॅग घेऊन पॅक करायसाठी. तर हा आहे याचा संगीतचा ड्रेस. संगीत प्रोग्राम राहणार आहे त्याच्यासाठी आणि तेव्हाच रिंग सेरेमनी पण राहणार आहे, त्यासाठी घेतलेला आहे हा ड्रेस. आणि तिचा जो लेहंगा आहे तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. हा लग्नाचा ना? आणि हा आहे लग्नाचा ड्रेस. तर लग्नात एकच ड्रेस राहणार आहे. सप्तपदीला पण हाच घालणार आहे ना तू?
हो.
तर हा पूर्ण काय शेरवानी आहे का? कोणता पॅटर्न आहे हा? पॅटर्न नाही माहीत आहे. खाली पिंक कलरचा पॅन्ट आलेला आहे आणि क्रीम कलरची शेरवानी आहे वरची कुर्ता. सेम नवरीची सुद्धा राणी कलरचंच नऊवारी राहणार आहे, त्याच्यावर मॅचिंग दोघांचं. आणि हा मेहंदीचा ड्रेस आहे, कुर्ता पैजामा है ना? ही लग्नाच्या याच्यावरची जुती.
त्याच्यात केस असतात.
<laughs> लग्नाची जुती. <laughs> मावशी म्हणते एवढूले. हा, दिसायला छोटे, टाईटच असते ना ग ते. कोण? काकाजी? हो काकाजी.
हा हळदीचं जॅकेट.
आणि कशा गुलाबी याच्या?
हळदीचं जॅकेट.
खाली काय गुलाबी दिसलं?
दुसरं आहे.
हा.
एकच आहे.
हे हळदीचं जॅकेट, याच्या आतमध्ये राहणार हे व्हाईट कलरचा पूर्ण कुर्ता राहणार आहे. छान आहे रे हे, मस्त आहे. आणि हे काय, हे, अच्छा, काय म्हणते त्याला, वेस्टकोट, वेस्टकोट आहे हा. येल्लो कलरचा वेस्टकोट, व्हाईट कलरचं याच्यात हे राहणार.
हे तिथे आहे. हा, व्हाईट शुभ्र नाही का रे हा?
ऑफ व्हाईट पाहिजे होतं ना रे.
हा.
अलग घेतलं का तू ते?
हो.
ऑफ व्हाईट घेतलं.
नाही, छान नाही वाटून पाहिलं.
पण होय.
हां.
कॉटनचं आहे, याच्या आत घालायचं आहे नाही?
तिथे
छान आहे, मस्त वाटतंय हे, है ना?
हे.
युवीचं असंच आहे तो कुर्ता, घालून द्या लागेल मग.
हे आणि हे पतीला.
बापरे, सत्यनारायण, त्याच्यावर हे धोतर.
हो.
मस्त आहे.
हे दोन सत्यनारायण का? हे पण आहे हे लग्नाचं.
हे सत्यनारायणचं ठेवूनच दे ना मावशी.
हो.
हा, हे काय?
लग्नाचं खालचं.
लग्नाच्या खालचं वेल्वेटचं आहे.
हो.
बघ, डाग लागला का रे? अच्छा, लग्नाचं क्रीम कलरच्या याच्यावर पिंक कलरचं हे आहे आणि ते दुपट्टा.
जास्त नाही.
नाही ना रे, पॅकिंग करतात.
मावशीची लग्नाची साडी, शालूच झाला आता.
एक पण नाही उघडले, कसे उघडले एवढे?
मस्त आहे पण.
तिघा जणांच्या साड्या सेम आहे, एकच क्वालिटी, एकच प्रोडक्ट.
छान आहे कलर.
6,000 टोटल आहे ना? 6 7.
सात सात 6,999.
छान आहे. रिअल गोल्ड असं ठेवताय?
नाही ठेवलं नाही.
नवरीचे दागिने आहे जे नवरीला द्यायचे आहे सोन्याचे. हे आहे मंगळसूत्र, मिनी मंगळसूत्र.
हा, बोला.
हे मंगळसूत्र, मोठं लॉंग मंगळसूत्र. वाव, कशी वाटते डिझाईन कमेंट्समध्ये नक्की सांगा. पूर्ण दाखव.
हॅलो, सुनो, हाँ, हमको बोला है तो not
Chintu दाखव, चिंटू मंगळसूत्र बघ.
साथ में बात कर लेना.
ते मॅप करून देतो.
हा, हे नवरीचे जोडवे आणि बिचवे.
ते दाखव. ते दाखव ना.
हे आहे तोड्या. तोड्या छान आहे रे.
नाही.
वाव, तोड्या खूप छान आहे.
छान आहे हे वाला. शुभ.
हा, हेच घाल, छान दिसतंय, छान दिसन. हे मावशीचं नेकलेस, राणी हार आहे हा.
वरून टाकून दे.
रुपंतावर टाकायची साडी पॅक केलेली आहे आम्ही. त्यानंतर बाकी सगळं सामान इकडे नेण्यासाठी, कार्यालयात नेण्यासाठी बॅग पॅक केलेली आहे. इकडे चालू आहे बाकीचं पूजेचं वगैरे सामान. हो, आणि हे नवरदेवाचे कपडे इथे ठेवलेले आहे. तर पॅकिंग करून झाल्यावर आम्ही घरी आलो, म्हणजे माझ्याकडे आलो मावशीकडनं. तर वेळेवर ठरलं की संगीत प्रोग्राम पण ठेवायचा आणि सगळा वेळेवर आमचा चालला इथे गोंधळ, कसं काय डान्स बसवायचं म्हणून, कारण लग्न अगदी 3-4 दिवसावर आलेला आहे आणि आम्ही प्रॅक्टिस करून राहिलो आज. तर बघा आमचा प्रॅक्टिसचा गोंधळ कसा चालू आहे. तर
मोठे जीजू, लहान जीजू, असे नका करू. मग एक काम करा.
डान्स प्रॅक्टिस ए
हो, उभा. ए, तनु ये रे.
सगळे ऍक्शन करायचं तुला.
घ्या सून साहेब, सून.
हे कर, हे.
अरे पण काय करायचं आहे ते सांगतो ना, उभा तो हो.
करते करते तो करते. काय यांना हे तर चांगलं नौटंकी करते, इथं नागाव नाटक करून राहिले. करा पटकन.
स्टेजवर चांगले करते.
जी जी दे, मी व्हिडिओ बनवतो.
क्रॉस करा, तुम्ही राईट व्हा आणि तुम्ही लेफ्ट साईडने पारे यांच्याकडे. ए, बोला.
कुठं पाहिजे?
मागे.
हो ना, मागेच ना.
आम्हाला दिसत नाही तू अशी हा.
हे असं. मुली राईट साईडने हा, मुलं लेफ्ट साईडने. एक, दोन, इकडे तीन.
ओ, इकडे.
समजलं? आता मुलं तसे उभे राहा.
प्रणय, इकडनं घे, फ्रंटने घे.
मैंने तुझे चुन लिया, तुझी
अरे बाप.
हा, चल प्रॅक्टिस चालू.
मग तू पहिले नेहमीच तुझी अशी
तू ऍक्शन करता का नाही? मी जागा सांगतो नंतर मी
आता समजलं ना? 1 2 3 4.
हा, चालू चालू चालू.
मला करायचं
हा.
हे याच्यात काय करायचं?
सर पटकन 15 मिनिटात बसला.
हा, घे.
हो, चालू स्टार्ट. हा, जा ना बा.
ए, उठणार
काय हे पहिले?
शादी के पहिले.
शादी के इथे मधात पहिले उभं राहायचं. शादी के पहिले और शादी के बाद क्या होता है, बस एवढं करायचं. इकडनं एक डायरेक्शन पकडायची, तिकडनं निघून जायचं. ऐसे.
ऐसे होता है, ऐसे.
कळलं?
ऐसे असं करायचं. चालू बंद पण मध्ये मध्ये बंद पण करत नाही तर बस.
मन कॉपी कर.
और आज हम आपको शादी के पहले और शादी के बाद क्या होता है, ये बताएंगे.
बस.
हे पण आहे ना.
गाणे माहित
तो माझ्याच व्हिडिओ काढू राहिला फक्त. कर, व्हायरल कर.
नाही.
अरे चांगलं वाटतं, व्हायरल होते तेव्हाच, नाही तर नाही होत viral.
असे नंतर.
हे दिवाना, दिल दिल ना किसी से लगाना. तर आमची ऍक्शन अशी आहे आणि नाही, ते नाही.
ते हे प्यार. एवढं नाही का?
ओ नो आहे, ओ नो.
ओ नो, दोघं.
ओ नो.
समजलं? बस झालं, एवढंच आहे. हारे सनम, बस झालं. मग शादी के तुरंत बाद जोर का झटका है जोरों से लगा
हाच डान्स करते आता.
से लगा. आपण उभं मत करू. असं, जोर का झटका जोरों से लगा.
मी विसरलो.
असं कर, लगा.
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 नाही, अरे असा होता ना, असा लगा. अरे असा होता.
येते ना, असं करणार. हे हा हात वर कर आणि हा हात खाली कर.
तुम्ही मला ना फेमस केलं पाहिजे यावेळेस. मी जिंदगीत नाचणार नाही.
अरे बाप.
आपल्याला जमत नाही, जबरदस्ती नाचवतो.
मी याच्यावर हसायचं नाही ना, त्याच्यानंतर डान्सच नाही करत. खूप झालं मला.
तू जेही बोलत आहे आता ते मी 100% ब्लॉग मध्ये टाकणार.
टाक ना, मला काय प्रॉब्लेम.
आणि हे हारे
युवीचा पण डान्स आहे. हे डान्स, युवीचा पण डान्स.
हारे हा, असं डोक्यावरती असं हारे हारे हारे.
राम भले भले.
मी तर दोन दिवस घरात मारून टाकलं.
मी मारून दाखवू का की आम्ही मारू?
मी तर ऍक्टिंग करतो आता.
आम्ही मारू का?
हरे हरे.
हा.
करा ना ती काय लक्षच नाही. लक्ष नाही दिलं, कसं
हे बघ रे. हारे हारे हारे, खाली पाहून जमिनीकडे एकदम दुखी आणि दोन तीन झापड मारून घे स्वतःला.
स्वतःला मारून.
जोरात जोरात.
एवढं चालू.
बस, आमचं दिल से हारे बरं तेवढं.
इथे आमची ग्रुप प्रॅक्टिस झाल्यानंतर कपल डान्सची प्रॅक्टिस चालू झाली. हे माझी बहीण आणि जावई आहे जे प्रॅक्टिस करत आहे. तर जे त्यांच्या लग्नामध्ये आम्ही डान्स केले होते ते आत्ता आत्ताच झालं, त्याच्यामुळे तेच थोडेफार चेंजेस करून करायचं ठरलेलं आहे, कारण वेळ नसल्यामुळे आता.
सोना प्यारे वाली एक होती, मेरे महबूब मेरे सनम आणि शुक्रिया मेरे बाबा तो होता.
युवी जा मामीच्या रूममध्ये बस भेटले, चिकट चिकट झाला तो गरमी. आता इथे चालू आहे नवरदेवाची प्रॅक्टिस.
आता ते गोल गोल राणी.
नाही, नाही. <laughs> तेव्हा तर तिला उचललं, ते हातातच येत नाही.
अरे बाप. उचलायचं आहे का?
ए, मी हे टाकणार आहे.
ए, नाही रे भाई. वाटले रे भैया.
मला आता
स्टार्टिंगला तिला
तर या व्हिडिओला आता आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.